Hello guys, welcome to my live. So well हां, welcome to my live म्हटलं जाते मी. तर या लाईन लाईव्हला जॉईन करा. आणि झाले असेल सर्वांची जेवणं वगैरे, जेवलेत का ते पण सांगा. आणि कालचं म्हणजे काल नाही येऊ शकली मी, म्हणून मी आज म्हणजे काय एक एक दिवस होऊन जात, तसं काही नाही आहे, कधी आज कधी उद्या कधी नंतर. तर तुम्ही यायची मी वाट बघते तोपर्यंत, आणि नंतर मग आपण बोलूया. आलात आणि जाऊ द्या, नंतर सांग. आल्याबरोबर हाय हॅलोचा मेसेज टाकत चला आणि सांगत चला, सांगा की ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का. तर झाला नाही एकाच माझं लाईव्ह नाही झालं एक अजूनपर्यंत झालंय ना? Okay. Hello hello guys, please join करा, कारण का आज मी परत आलेली आहे, तुमच्या टायमिंगनुसारच आलेली आहे. तुम्ही म्हटलात त्यानुसारच टायमिंग घेतला मी आता साडेनऊचा, नाहीतर आधी आठचा नंतर नऊचा, आता डायरेक्ट साडेनऊवरती ट्रान्सफर केला, त्याच्यापेक्षा जास्त काही वेळ नाही होणार. तर लवकरात लवकर या आणि बघूया कोण कोण येतात तर आणि किती पब्लिक येतात. आणि आल्याबरोबर पहिले लाईक करत चला, लाईक खूप कमी होत जातो. वर्षा मॅडम यवतमाळला राहते. यवतमाळ यवतमाळ. हा, यवतमाळला. हाय. हाय. तुमचं नाव मला थोडंसं वाचायला त्रास झाला सर. मैते काहीतरी असं आडनाव आहे मला, तसं जाऊ द्या. अवश्य जेवण केलं का? हो मॅडम, माझं जेवण झालंय. तुमचं जेवण झालंय का? अच्छा, तुम्ही कुठून आहात? मी आज जेवली वाटाणा भात. आणि तुम्ही कुठून आहात मॅडम तुम्ही?
काही पंदरे ना गावाचं नाव आहे का? अभिजित, तुमचं मला नाही का पहिले नाव थोडंसं क कन्फ्यूज वाटत होतं, आता ठीक आहे, आता वाटते. अवजितच नाव आहे ना तुमचं? अच्छा, कुठे येते मॅडम हे गाव? कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कशाचा ऑटोग्राफ पाहिजे सर तुम्हाला? मी सेलिब्रिटी नाही आहे ना, तर तुम्हाला काय ऑटोग्राफ पाहिजे? नाही नाही मॅडम, मी घरी एकटे नसते. आई आहे, अ, बहीण आहे, बाबा आहे, एक छोटी मुलगी आहे. Hi Vasant sir, hi. Hi Ganesh sir. नाही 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 नाही, चॅनल खूप असं मोठं नाहीच आहे, छोटंसंच चॅनल आहे माझं. मोठं व्हायला अजून वेळ आहे सर. प्रे करा की लवकरात लवकर मोठं झालं पाहिजे. माझं नाव धनश्री शंकर थुल. हाय समाधान. समाधानच नाव आहे ना? हो. लेजेंड, हाय सर. सर म्हणाव की मॅम, तर हाय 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 दोन्ही याला बरोबर. जय भीम बाबा, जय भीम सर. महाराष्ट्र एक नवीन सोच. Hello sir. Okay समाधान सर. मला वाटलं कदाचित माझ्याकडून काही नाव वगैरे गलत नको व्हायला, मग मी परत कन्फर्म केलं की बरोबर घेतलं ना बा म्हणून. नाही मॅम, असं काही नाही. रोज लाईव्हला येता म्हणजे म्हणजे माझी इच्छा झाली तर मी रोज पण येते आणि वाटलं तर मधातून मग दोन तीन दिवस गॅपचा पण देते, म्हणजे ते तर माझ्यानुसारच समजा. कारण का मी सध्याचे लॉंग व्हिडिओ टाकत नाहीये ना, थोडेसे व्ह्यूज कमी येत होते, तर मी म्हटलं थोडंसं शॉर्ट्समध्येच करावं आणि सबस्क्रायबर्स वगैरे शॉर्ट शॉर्ट्समधून जास्त वाढतात, तर मी थोडं शॉर्ट्सवर फोकस केलं. म्हणून मी सध्याचं लॉंग व्हिडिओ नव्हती बनवत, तर ते वालं इकडे करत आहे, मी लाईव्हला करत आहे, म्हणून मी लाईव्ह येत आहे.
नाही नाही सर, मी खूप दिवसांनी लाईव्ह नाही आली गणेश सर, तुम्हीच खूप दिवसांनी लाईव्हला आले. मी तर रोजच येते, मी काल नव्हती आली फक्त. घर दाखवायचं मॅम, घर दाखवण्यासारखं असं आता तर सध्या काहीच नाही आहे ना, म्हणून मी अजूनपर्यंत घरावरती काही फोकस केला नाही. दाखवील पण नक्कीच दाखवील. अ, वसंत सर, मी यवतमाळवरून बोलताय. अ, महाराष्ट्र एक नवीन सोच, तसं काही नसतं ते. नाही नाही, तसं काही नसतं, पण अ, म्हणजे मला स्वतःलाच असं वाटलं थोडंफार आणि मी अनुभव घेतलाय सर या गोष्टीचा. तुम्ही पण जर नवीन यूट्यूबमध्ये वगैरे असाल आणि जर तुम्हाला जर तसं काही जर तर थोडंसं शॉर्ट्समधून कसं छोटे छोटे व्हिडिओ असतात ना, तर अ, जास्त बघितले जाते आणि त्यातून थोडंसं वाढतात, सबस्क्रायबर्स वाढतात. माझा पर्सनल अनुभव आहे सर तो, म्हणून मी सांगत आहे. सिद्धेश हाय. ओ सर, आता तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या. काय करता सर तुम्ही? युट्यूब मधूनच आहात का? असा आशीर्वाद आम्हाला पण पाहिजे sir. Bye bye ma'am. तुमचं युट्यूब मधून कमाई करता तुम्ही एवढी एक लाख रुपये? Congratulation sir. बरेच वर्षाचं असेल ना तर मग तुमचं चॅनल. विशेष असं काहीच नाही मॅम, काम नाही करत. ओके, कॉंग्रॅच्युलेशन सर. तेवढं जरी भेटलं तरी भरपूर झाले सर. कोणत्या वर्षापासून आहे सर तुमचं चॅनल आणि कसं ग्रो करायचं प्लीज मला पण सांगा. आकाश वाघमारे हॅलो. अ, मग काही नाही मॅम, बाबा शेती वगैरे करतात आणि घरी कंट्रोल वगैरे आहे, तर बाबाच्या भरोशावरती आमचं घर चालते. आकाश वाघमारे हॅलो. अ, दादा तू गलत लाईव्हला जॉईन केलाय. तुझी I D दादा नावानी आहे आणि शब्द बघ तुझे जराशे.
Hi Praveen sir. अ, काही नाही प्रवीण सर, घरीच असते मी. तुम्ही काय करता प्रवीण सर? अ, यवतमाळवरून. अच्छा, वायरमन आहात का तुम्ही? आणि तुम्ही कुठून आहात? तुमचं गाव वगैरे कोणतं आहे? अच्छा, नाशिकवरून आहात का? नाशिकला वायरमॅन आहात. ओके. अ, जो कोणी लाईक करत आहे, हार्ट पाठवत आहे, तर लाईक तिथून नसते हो सर. लाईकला ते ब- बाजूला नाही का स्क्रीनवरती थ्री डॉट्स असेल ना तुमच्यावाल्या, तर तिथून लाईकचं ऑप्शन येते. तर तसं लाईक करून द्या. नाही गेलं तसं काही नाही म्हणत एवढं, तुमची इच्छा. पण मला दिसत आहे हार्ट्स म्हणून म्हणत आहे की तसं लाईक होऊन जाते जे कोणी करत आहे त्यांना. अच्छा सर, जेवण वगैरे झालंय का तुमचं? आणि फर्स्ट टाइम आलेत ना लाईव्हला माझ्यावाल्या? आणि चॅनलला सबस्क्राईब केलाय का सर्वांनी? नसेल केलं तर करून द्या प्लीज. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ नक्की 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 बघत चला. काय सर? ऑन जय भीम सर. सर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नाही करत पण कोणत्याच. तुम्ही बघतात व्हिडिओ आणि मला तुमचे कमेंट पण दिसतात, पण तुम्ही व्हिडिओला लाईक नाही करत. बाबासाहेबच ना? हा बाबासाहेब माल काय नाव आडनाव सर तुमचं मालगे? आणि असं नाही की मी कोणाच्या कमेंट वाचत नाही, तर मी रोज सर्वांच्या कमेंट वाचते. पण प्रॉब्लेम आहे की मी काही काहींच्या कमेंटला रिप्लाय करते, कारण का ज्यांनी लाईक केलं असेल त्यांच्या कमेंटला मी नक्कीच रिप्लाय करते स्वतःहून, आणि ज्यांनी नसेल केलं तर मग मी त्यांच्या याच्यावरती नाही करत. काय सर आता तुम्ही एवढे मोठे, तुमचं एवढं मोठं चॅनल आहे, लाख पण म्हणजे लाख रुपये कमवता म्हणता, आणि छोटं कसलं सर, छोटे तर आम्ही ना. तुम्हीच आमच्या चॅनलला भेट दिली, so thank you so much. आणि थोडं काही गाईड करा, करता येत असेल तर. कुठल्या सर तुम्ही? महाराष्ट्र एक नवी सोच. कुठल्या सर तुम्ही आणि कुठला आहे तुमचं चॅनल आणि कशावरती व्हिडिओ असतात तुमचे? बघा माझे सर आणि ते समजलं पण नाही पाहिजे सर, कारण का आपण जेवढं स्वतःला मोठं समजू ना, देव तेवढं आपल्याला खाली आणून सोडून देते, त्याच्यामुळे नकोच. देव म्हणण्यापेक्षा एक जे काही आहे ते आपल्याला खाली, म्हणजे जेवढे आहोत पण तेवढेच राहतो, लहान मोठं काही नसतो. प्रत्येकच जण मोठा असतो आणि प्रत्येकच जण छोटं असतो. आता तुमची मेहनत, तुमचं हार्डवर्किंग की तुम्ही कमवत आहात.
आणि त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप सारं अभिनंदन तुमचं आलं. पण तुम्ही सांगितलंच नाही तुम्ही किती वर्षापासून अ, काम करत आहात तर? ओ, म्हणजे खूपच छोटं वय आहे सर तुम्ही आणि एवढ्या लहान याच्यामध्ये म्हणजे तुम्ही अ, खूप मोठी कामगिरी करत आहेत. सत्कार करण्यालायक आहे सर मग हे तर. मी नक्कीच तुमचे चॅनल चॅनलला जाऊन बघेल, नक्कीच बघेल. ओ, गाणी पण गातात का तुम्ही? आणि सर तुम्ही स- कुठले आहात नेमके ते तर सांगा. अच्छा, अहमदनगरच्या आहात का? Okay okay. छान छान सर. तर अ, चला, आज जास्त जण नाहीये बहुतेक, लाईव्हला येणार पण नाहीये. मी अ, येत होती तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी आली आहे साडेनऊला, पण बहुतेक हा टायमिंग काही बरोबर वाटत नाहीये मला, कारण का भरपूर लोकसंख्या कमी दिसत आहे. तर आपण अ, करूया उ- जर उद्या जर केलं मी लाईव्हला तर नऊ वाजताच येणार आणि आपण नऊलाच भेटत जाऊया, काही लेट नाही भेटत जाऊया, कारण का तसं पण केलं आणि असं पण केलं तरी शेवटी लाईव्हची संख्या ही कमीच राहणार आहे. तर म्हणून मग आपण उद्यापासून, म्हणजे उद्या नाही, उद्या म्हणा, परवा म्हणा, कधी पण म्हणा, मी एक ठराविक टायमिंग देणार नाही, कारण का ते अं, माझं टायमिंगचं काही कधी कधी ॲडजस्ट होत नाही. तर नेक्स्ट वेळेपासून नऊलाच अ, करत जाऊ. आणि जे कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओवर शेअर करा. Thank you so much, bye bye आणि गुड नाईट. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. करून दिलं मी बंद.